नमस्कार. तर ऊन झालेलं आहे आणि आमच्या बोरचं पाणी खूप कमी झाले आत्ता. तर म्हणजे काल तर रात्री खूपच कमी पाणी आलं. खरं तर खूप पाणी लागतं आपल्याला. आणि बघा उन्हाळा चालू झाला, अजून दोन अडीच महिने मी कसं करू मला काही समजत नाही आहे. खाली टाकी आहे, टाकीमध्ये आपण आणून टँकर ओततो आणि ती पाणी मग वरी उपसा करायचं. जागा छोटी झालेली आहे, तिथंच इन्व्हर्टर बसवलेला आहे. काय समजत नाही आहे काय करावं कसं. ते आता बॉक्स सगळे तिथंच ठेवलेले आहेत आणि तिथंच ते पाण्याची टाकी आहे, सगळं सामान तिकडं आहे एवढं मोठं. जागा कमी आणि पसारा जास्त, माणसं जास्त. आणि पाण्याचं तर असं झालंय आता पुढच्या महिन्यापासून तर खरं सांगते मी, पत्तरवाळीवर आम्ही जेवायचं गेल्या वर्षी पण केलं होतं आणि ह्या वर्षी पण मी करणार आहे. कारण पाच कप्प्याची ताटं आहेत आपली आणि त्याच्यामुळं काय होतं, पाणी जास्त सांडलं जातं. म्हणून आता पाण्याचा तर खूपच कमी वापर करतोय, खूप म्हणजे खूप. म्हणून तर मधी मी हे सगळे कपडे ह्यांची धुवून घेतली उन्हाळ्यामध्ये. म्हटलं पाणी होतं गेल्या महिन्यात, जरा धुवा म्हटलं, जरा निर्मळ धुवून घेतलं. सगळ्या गोष्टींचं इथं त्रास आहे, पण काय करायचं आता, हे पण दोन तीन महिने निघून जातील म्हणायचं, पण खूप अवघड आहे, कठीण आहे पाण्याचा त्रास. आणि पाणी लागतं पंचवीस माणसाला पाणी किती लागत असेल सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत फक्त पाणी पाहिजे माणसाला. पाणी नाही तर जीवन नाही. आणि पाण्याचं महत्त्व कधी कळतं खरं सांगू का मी, जेव्हा पाणी नसतं ना आपल्याला तवा, आणि पाणी असेल ना तेव्हा आपल्याला काहीच कळत नाही आपण किती पाणी वापरतोय, किती सांडतोय. तर आता आजी लोकांना सगळ्यांना कळायला लागले की कसं पाणी दरवर्षी आहे बरं, हे काय ह्या वर्षीच आहे म्हणून नाही, गेल्या वर्षीही खूप प्रचंड त्रास झाला होता आणि ह्या वर्षीही. तर आता मी वरती आले तुम्हाला बोलत बोलत, कारण कुमार मॅडम काहीतरी करतायत तिकडं. हां, बटाट्याचं भरीत तुम्हाला मी सांगितलं होतं, तर ती बटाट्याचं भरीत का काहीतरी करते, बाकीची लोकं आहेत तिकडं बसलेत. तर आता डायरेक्ट कुंभार मॅडमलाच भेटू. आम्मा बी कशी झाले बघूया, आम्माची तब्येत काय म्हणते बघूया. माझी तब्येत पण बरी आहे, चेकअप तर झालेलं आहे सगळं, खरं सांगते केलं होतं तर काय नाही, पण म्हणतात मसा मसल पेन असतं ना तसं काहीतरी आहे, त्याच्यामुळं खूप ते पाठीत दुखलं गेलं आणि थोडंसं दुखतंय, खूप काही नाही पण व्यवस्थित आहे. आजोबांकडे पण मला जायचंय, पण मी ठरवलंय की आत्ता मी जाणार नाही आहे उन्हात, संध्याकाळच्या टायमाला थोडंसं जाणार आहे चार पाच वाजता, आणि मग ऊन कमी असेल थोडंसं, येताना रात्री उशीर झाला तरी चालेल, पण मी उशिरा जाणार आहे. आता मस्तपैकी सगळे आजी लोक वरती बसलेत. मृदुला आजी इकडं बसलेली आहे, कलावती आजी इकडे, भंडारी आमचे तिकडं तोंड करून बसलेले आहेत, हात जोडतायत. रामकृष्ण अरे राम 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 म्हणणारा माणूस तिकडं थांबलाय आपला. हा येईल येईल लवकर येईल आपल्याकडं. मग आम्माचं पोट काय म्हणते आम्मा? म्हणजे कुणा बरी आहे? हा, काल गोळी दिली तिला, छान वाटलं, कमी झालं ना.
कमी झाला, कमी झाला.
लय शांत बिचारी, माहितीये का काय काय दुखणे मी हिचं काय सांगू तुम्हाला. खरंच बिचारी खरंच सहन करते माझी आम्मा. रेल्वेच्या रेल्वे ट्रॅकवरून पडलेली आहे बिचारी. एवढं ससूनमध्ये तिच्यावर इलाज झाला आणि ते आज सगळे तिचे मणी ना मणी हाडाचे दुखतात आणि पण व्यवस्थित आहे आता. काय केले कुमार मॅडम बटाट्याचा?
बटाट्याचं भरीत. भरीत.
आता ह्याच्यामध्ये काय टाकणार आहे?
मिरची आणि तेल.
हा जावा वैशालीकडे घेऊन जा.
घेऊन येते ती, स्वयंपाक करते म्हटलं येते न्यायला.
जा की मग ताट घेऊन जा आणि त्याच्यावरच वतून आण.
हा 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 या बस.
मी येईल खाली जाऊ. चल. मंगलमावशी कुठे गेली? हा मंगलमावशी आहे की तिकडं, माझ्या लक्षात नाहीये. इकडं कोण आहे? भामाजी आणि अनिताताई. पाणी कमी सांडा सगळेजण.
हो.
हा जास्त पाणी वापरायचा नाही.
जास्त पाणी कमी वापरतो पाणी. नाही वापरत.
तर काय मग मोनाजी, भरीत खायचे का आता? लोक वांग्याचं भरीत करतात, तुम्ही बटाट्याचं भरीत.
नमक आणि मिरची आणि मीठ टाकून आणलं.
मिरची आणि तर आता टीव्ही चालू करायला सांगा दादाला.
मीठ.
काय बघायचंय तुम्हाला?
गजानन महाराज, महाभारत, रामायण.
बर, मी दादाला वरी पाठवते. हा,
आणि नव्वद साली पाहिलं.
कधी बघितलं होतं तू?
नव्वद साली.
लावायचं का महाभारत?
आणि ही तर नाचतीच, अशी अशी करून नाच, अशी अशी करून नाचती त्याच्यावर.
कशी नाचती? नाचू दे की मग, तिला आनंद वाटतो त्याच्यामध्ये, नाचती ती. तर हे बघा दोन आमचे इकडे हे फिरायलेले आहेत. यांना काय करू काय कळतच नाहीये. काय म्हणते काय म्हणते? सेकंड सेकंड. हा, आंघोळ घातली काय ह्यांना बी बाई पाणी सांडायचे, पाणी नाही आमच्या घरात, तुम्हाला आंघोळ करायची आहे. हा good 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 boy.
सगळ्या मुतात लढवतात म्हणून छान लागतात.
<laughs> हा ना, लय हुशार आहेत माहिती का. जुलीचे पिल्ल आहे ना, जुली सारखे हुशार आहेत, खूप हुशार आहेत. हा हा मला मारायचंय हो उद्या म्हटलं जरा मोठे अजून कोणी आलं आम्हाला देता आम्ही घेऊन जातो म्हटलं ना तर देऊन टाकायचं. हे तर बघा, ह्याचा चेहरा बघा किती छान आहे. हे कसं आहे हे? हा मोती,
लाडकी आहेत, हुशार आहे तुमची.
हे बघा लाल मिरची टाकून आणले. मीठ टाकलं का तेल टाकलं?
तेल टाकलं, मिरची टाकली, मीठ आहे आपल्यावर.
हम्म मीठ आहे.
हा बरणी दिलेली तिला.
हा मिक्सरा हाताने छान आणि झाकून ठेवा.
हा दाखवू.
पण तुम्ही भरीत आणलंय वरी, पण हे इकडे बसलेलं हे लोक ठेवतील का?
हा ठेवते नाही आता जेवताना, जेवताना खाते.
इथं ठेव, इथं ठेवा टेबलवर.
मीठ टाकलं.
हा टेबलवर झाकून ठेव, म्हणजे जेवताना सगळ्याला द्या, सगळे खातील.
सगळे खाते. हा खरपूस भाज.
खरपूस भाजलं ना?
हा
पाच आहेत ना?
चुलीतच भाजले होते का?
हा
जास्त करायचं ना मोना आजी, मग जास्त का नाही केलं?
पाच बटाटे भाजले, बटाटे भाजले ना.
मोठे मोठे होते म्हणून जागा नाही पुरली.
कुमार मॅडम हात धुवून घ्या इकडं. हे बघा पाण्याच्या जवळ कसं बसते ते. हे गारवा आहे ना इकडं म्हणून. कसं बघते हे, कसं बघते हे. काय झालं बंडू? त्याचं नाव बंडा ठेवलंय आणि याचं नाव मोती ठेवलंय. अगो बाई ग, किती गरीबासारखं बसलंय ग, किती गरीब आहे ग. हा मोती, हो गार लागतं इकडं. इथं पाण्याचं आहे ना थोडासा वसावा म्हणून गार लागते. तर कसं बसले तिथं गारट्यात. मामा आजीला बघते, का ग मामा आजी मध्ये बसले तू एकटी? चला बाहेर.
माळ्याच्या माळ्यामध्ये कोण गो उभी, वा राखण करते मी रावजी, रावजी हात नका लावजी न पाहेल कोणीतरी, हात नका लावजी न पाहेल.
अगं बाई गे, हा माळ्याच्या. <laughs> आम्मा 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 हसायला लागले. आम्मा जरा हा पोट दुखते पोट दुखते म्हणते, उद्या करते म्हणते.
उद्या म्हणायचं.
हा कुणाला बोलवते?
या.
आणि ताईला. पण आता मी चालली खाली.
हा नाचा, गाणं म्हणा मराठी नाचा, कुठलंही म्हणायचं.
हा
ज्वारीच्या ओहो ज्वारीच्या आगीची मशाल हाती, आले मी औसेच्या भयान राती. काजवा उड किर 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 रानात सुरात गाती, काजवा उड किर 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 रानात सुरात गाती. दिलाचा दिलवर जीवाचा जीव लगा, दिलाचा दिलवर जीवाचा जीव, कुठं दिसना मला गो बाई बाई, कुठं दिसना मला, इथं दिसना.
तिथं दिसना.
पण खूप छान सुंदर गळा आहे तुमचा.
हा, बरोबर.
असे गाणे म्हणत जावा वरती बसून,
रोज म्हणायचं बाई, रोज म्हटलं की आवाज छान होतो आणि मध्ये बसत नाही, गळा पण बसत नाही.
छान होतो.
हा.
छान म्हणायचं.
तुम्ही तुम्हाला सांगते, गुळ खायचा.
हा हा हा
खाली आपल्याकडे भरपूर गुळ आहे. रोज म्हणायचं आई मला थोडा गुळ द्या.
हा
गुळाने काय होतो, आवाज अजून सुंदर होतो, सुरेख होतो, गोड असतो.
सुटतो आणि गोड असतो ना ते.
पहिलंच तुमचा आवाज खूप छान आहे आणि त्याच्यामध्ये आहे ना तुम्ही गाणं म्हटल्यावर कलावती आजीला तर नाचावंच वाटतं.
हो.
तुमच्या गाण्यावर फिदा आहे ती कलावती आजी, आहे का नाही?
हा.
लागली कुणाची उचकी, कुणाची ग कोणाची ग माझी कात्याची, लाजू नको लाजू नको लाजू नको मला लागली कुणाची उचकी.
कुणाची झालं बघा हिचं चालू.
पहिलं कडवं काय अरे
मला नाही माहित.
<laughs> हे असं आहे बघा आमच्या आजी लोकांचं, जे आहे ते आहे.
कडवं
बंद करू
आता कुंभारला बी उठवले बाय आज.
सुंदर आवाज आहे. हा.
हा कसं
म्हणा.
चला चला धरतीवर उतरू, चिमू चनन नाच करू.
मी पहिली तू दुसरी, तू दुसरी मी तिसरी, सुंदर पंख हळ पसरू, चुम चुम छनन नाच करू. रात पडे चांद जडे, ओरडती रात किडे, हलती डुलती ताल धरू, चुम चुम छनन नाच करू. गगनवरी नाच करी, जग अवघे फेर धरी, चुम चुम छनन नाच करू. गगनवरी नाच करी, जग अवघे फेर धरी, चुम चुम छनन नाच करू. गहू हिरवे हळू तळवे, लगबग लगबग हात धरू, चुम चुम छनन नाच.
छान. तर आमच्या इथं आमच्या वरती असा काहीतरी कार्यक्रम हे बसून करतात आणि छान राहतात.
थोडं थोडं आपलं म्हणलं की.
फक्त एक माणूस आमचा दवाखान्यात असल्यामुळे आम्ही सगळे थोडे नाराज आहोत आणि तोही माणूस आमच्यामध्ये लवकर येणार आहे. आणि आपण प्रार्थना करायची देवाकडं. आमची मंदाई काय वरती येत नाहीये आणि वत्सल आजी खाली आहे. मंदा आजी तिकडं बसलेली आहे बघा, आडबाजूला तिकडं दिसल खुर्चीच्या तिकडं. मंदाई का नाही आली तू वरी? बघा हवा मस्त आहे येते. एवढे सगळे खा वरी किती छान करतायत सगळेजण. मग वरी बसायला पाहिजे ना, सगळ्या बरोबर करायला पाहिजे ना. तिला नाही, तिला खालीच पाहिजे. वरती पण फॅन चालू आहेत. आता टीव्ही चालू करायला सांगते आणि रामायण लावायला सांगते. चला कुमार मॅडम जाऊ का?
Bye bye bye, my thank you.
Tata, bye bye, thank you.
तुम्हाला थोडं पाहिजे.
लाईक करा, कमेंट करा, आमचा व्हिडिओ कायम पहा, विसरू नका, आमचा व्हिडिओ कायम पहा.
मग मला बी थोडं द्या ह्याच्यातलं, मला बी थोडं द्या म्हणलं.
या ना,
हा आता तुम्ही आले ना वैशालीवरती, मग मला थोडं खाली द्या.
हा घेऊन जा, मस्त केला.
हा बघू आता मस्त केले म्हण. तर हे आहे तोंडल्याची भाजी मस्तपैकी बनवलेली. हे आहे वरण बनवले छानपैकी. आणि इकडं जे आहे ते भेंडीची भाजी बनवलेली आहे. आणि भेंडीची भाजी कवळे भेंडी होती आणि ती तेलात हलवून घेतलेली आहे त्यांना, नाही का. मस्त शेंगदाण्याचं कूट वगैरे काही टाकलेलं नाहीये वैशूनी, मस्त केलेली आहे टोमॅटो वगैरे टाकून, कढीपत्ता वगैरे. तर हे आहे आमचं दुपारचं जेवण. खाली जे आहे ते भात आहे आणि चपात्या काहीतरी करते वाटतं वैशू चपात्या. मंद मंदाई इथं बसलेली आहे. मगाशी म्हटलं ना मी.